जटेतून वाहे झुळ झुळ गंगा.
जटेतून वाहे झुळ झुळ गंगा.
ऐकलं का?
ए जटेतून वाहे झुळ झुळ गंगा. जटेतून ए झुळ झुळ गंगा.
झुळ वाहे डोक्यावर चांदोबा छान, हो डोक्यावर चांदोबा.
छान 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 आवडत बेलाच पान पान, आवडत बेलाच पान पान, आवडत बेलाच पान.
तिकडं लांब गेलतो बरं का. तुम्हाला माहिती आहे काय झालंय तिकडं? तुम्ही हसताय पण तिकडं लांब गेलतो वरल्या आळीला. वरल्या आळीला काय झालंय आत्ताच जाऊन आलोय पड्याला. माहितीये का तुम्हाला मावशी काय झालंय? हो सारखं येतोय मी. तुम्ही झोपल्याला असता सगळी, पहाटे 4 वाजता 5 वाजता येऊन जातोय. एकदा पिंगळा बनून येतोय, एकदा वासुदेव बनून येतोय. सगळं गाव पालतं घालतोय. अख्ख्या गावाचा पता आहे मला, तुम्हाला माहित नाही. आप्पा माहितीये का वरल्या आळीला काय झाले? वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे. वरल्या आळीला,
हे वरल्या आळीला तुम्ही सावध राहा रे वरल्या आळीला.
वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे. वरल्या आळीला,
हे वरल्या आळीला तुम्ही सावध राहा रे वरल्या आळीला.
पाटील बुवाला मग लावून सवे. पाटील बुवाला,
हे पाटील बुवाला मग लावीन सवे पाटील बुवाला.
चिठ्ठी येईल बा मग पडेल ठावे. चिठ्ठी येईल बा मग पडेल ठावे.
पिंगळा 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 महाद्वारी बोल बोलीत देखा पिंगळा महाद्वारी. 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 हो.
वरल्या आळीचं मिटलंय का? नाही मिटलं अजून. तुझं मिटवायचंय काय? मी भविष्य सांगतो बर का. नको येतो येतो. सावध झाली का सगळी वरल्या आळीची?
हा.
तसंच मधल्या आळीला बी काहीतरी झालं.
हा, मधल्या आळीत बी आहे.
मधल्या आळीत बी काहीतरी.
हाय हाय.
अहो मधल्या आळीला एक बैल फिरे. मधल्या आळीला,
मधल्या आळीला एक बैल फिरे मधल्या आळीला.
मधल्या आळीला एक बैल फिरे.
मधल्या आळीला.
मधल्या आळीला एक बाईल फिरे मधल्या आळीला.
ओ तिजला तुम्ही साधा मग पडेल पुरे, तिजला तुम्ही साधा.
तिजला तुम्ही साधा पुरेल पुरे, तिजला तुम्ही साधा.
ओ नाहीतर पाटलो बा तिची पडतील गुरे, नाहीतर पाटलो बा तिची पडतील गुरे.
पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, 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 पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
काय कळतंय का पिंगळा काय म्हणतोय ते? वरली आली, मधली आली, खाल्ली आली, काय कळतंय का?
सगळ्या गावाचं भविष्य सांगतोय.
सगळ्याच सांगतोय मी, सांगणार आहे भविष्य. थांबा, आधी काय झालंय गावात वहाळी आली ते सांगतो अगोदर.
हा.
हा सांगू काय अजून? हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना,
हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना,
हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना,
हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना.
ओ त्याच्या सत्तेने या आळीच वागे, त्याच्या सत्तेने,
हे त्याच्या सत्तेने, हे त्याच्या सत्तेने.
ओ संता घरच्या या एक तुकडा मागे, संता घरच्या या एक तुकडा मागे.
पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
आता तरी कळलं का? बर काय म्हणतोय पिंगळा ती तरी ऐकताय का? हा शकून सांगितलं की हिंडता फिरताना संता घरचा एक तुकडा मागतोय. अजून बी नाही ना कळलं? अजून पुढून सांगतो. अहो ऐकताय का नाही? गप झालाय सगळी म्हणून सांगतो. अहो हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही झालं मग दुसरा येईल, हे जरी नाही झालं,
हो हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे जरी नाही झालं मग दुसरा येईल, हे जरी नाही झालं.
हो सरच्या शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत्या शेवटी बा.
सरत शेवटी बा, काळ बांधून नेईल सरत शेवटी बा.
ओ एका जनार्दनी आमचं काय बाजाईल, एका जनार्दनी आमचं काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, ओ पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, ओ पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
आता तरी कळलं का? सरत्या शेवटी म्हणजे पण कळलं असेल की सरता शेवट म्हणजे काय माहितीये का? शांत बसा. अंतिम अंतिम वेळ कधी येते माहितीये का? अशी शांतता असते. गावात कोणतरी मरायचं असत. ऐका, कुत्री वाळते ते तिकडं. पिंगळा म्हणजे घुबड. एकनाथ महाराजांनी एक रूप दिलंय भारुडाला पिंगळा. अनेक भारुड आहे. मग ते कुत्र तिकडं टिटव्या तिकडं रानात ओरडत असतात आणि इकडं म्हाताऱ्याला काय लागलेला असतो?
गरडा.
गरडा. मग ही गरडा इकडं लागलेला असतो, तिकडे टिटव्या. मी मरणाचं संकेत आहेत बरं काही संकेत उद्याच्या दाहक भविष्याची. हा पिंगळा सांगतोय. मग त्याला होतं काय माहिती का? यम येतो. यम, यम माहिती काळ म्हणजे यम. मी नाही म्हणजे सर शेवट म्हणजे यम येतो आणि यम असा छातीवर बसतो, छातीवर. मग छातीवर बसल्यानंतर तो भिजतोय बघा, भिजतोय मग असा करत. मग माणसं म्हणतात तोंडात जीव गेला. हा बरं डोळं फसतात भीत ना काळाला, छातीवर बसलेला असतो, यो कोण आलाय? मग माणसं म्हणतात डोळ्यात जीव गेला, तोंडात जीव गेला, जीव त्यानं नेलाय. ती पेलंयच तर काळ मरण सोपं नाही, जगणं सोपं आहे. मरणार वा त्याच्या शेजारी बसत जा आणि मरताना बघत जा कसं तडपडत असतं. काळ बसलेला असतो आणि काळी विचारतो, मी तुला न्यायला आलोय. मग ते म्हणतो मला कशाला नेतोय, मी कुठं काय केलंय, काय केलंय आयुष्यात, तू काय केलं ती 5च मिनिटात दाखवतो. रिपीट सगळा रिव्हर्स कॅमेरा तुमचा. काय काय केलं आयुष्यात, कोणाचं बाण टोकारलं, कोणाचं पैसे बुडालं, कोणाच्या लबाड्या केल्या, आहे का नाही, कोणाचं सोनं लुटलं, कोणाला शिव्या दिल्या, कोणाला, आहे का नाही, खोटं बोलला, चाडापणा केला, चाड्या सांगितल्या, सगळं दिसतंय. मग त्यावेळेस काय म्हणतं माहितीये का, मला माफ कर, मी आता चांगला वागेल. कधी म्हणतं माहितीये का, 5 मिनिटात जीव जाणार होतो, 5 मिनिटात काय वागणार आहे, अख्खा आयुष्यात चांगला वागला नाही, वागल का हो? मग ती काळ ही सांगा येतो तो पिंगळा. कळलं का नाही आता तरी? नाही होय. ए बाई, अगं ऐक ऐक, मी काय म्हणते ते. अजून 20 कुठून सांगतो. अगं ऐक ना ग बाई, ए बाई ऐक, अग ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई, तू राम नाम घेई, मानव देह आला जन्माने संसार केला काय, मानव देह आला जन्माने संसार केला काय. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावणी नशिबाला तुरंत काय.